नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर हे आहे ब्रुटॉन, जे आता पिल्ल्यांना आपल्याला द्यायचं आहे. बंदिस्त किंवा मुक्त शेळीपालनात चारा आणि डिवर्मिंग ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. शेळीपालन करायचं म्हणजे ह्या दोन गोष्टी करणं खूप महत्त्वाचं आहे. आपण चारा कितीही खाऊ घातला तरी पिल्ल्याच्या किंवा शेळीच्या पोटात जंत झाले तर त्यांचं शरीर व्यवस्थित राहत नाही. अंगावर चट्टे येणं किंवा शेळीच्या तोंडाला चव नसणं, न खाणं, चारा व्यवस्थित न खाणं, वाढ खुंटणं, शरीरावर चमक न राहणं, अशा गोष्टी जर शेळीच्या किंवा पिल्ल्याच्या पोटात जंत असतील तर होतात. त्याच्यामुळं डिवर्मिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. शेळी वेल्यानंतर पिल्ल्याला 10 दिवसांनी डिवर्मिंग करायचं. सकाळी 5 वाजता किंवा 4 वाजता डिवर्मिंग केलं पाहिजे. त्यांच्या पोटात कुठलेही अन्न नसलं पाहिजे शेळीच्या किंवा पिल्ल्याच्या. शेळी वेल्यानंतर 10व्या दिवशी पिल्ल्यांना 2 ml आणि शेळीला 10 ml असं आपण जंतकरणाचं किंवा डिवर्मिंगचं औषध पाजतो. डिवर्मिंगचे वेगवेगळ्या कंपन्याचे औषधं बाजारात उपलब्ध आहेत. दरवेळेला वेगळं औषध घ्यायचं, त्यामुळं त्याच्यातले कंटेंट वेगळे वेगळे असतात, त्यामुळं त्याचा फायदा डिवर्मिंगमध्ये होते. तर सगळ्या पिल्ल्यांना ब्रुटॉन द्यायला सुरू आहे. डिवर्मिंग केल्यानंतर तिसऱ्या दिवसापासून पिल्ल्यांना आपल्याला ब्रुटॉन द्यायचे. डिवर्मिंग केलं की पिल्ल्यांना संडास लागते, त्याच्यातून संडासमधून ते सगळे जंत पोटातले निघून पडते आणि त्याच्यामुळं त्यांचे शरीर व्यवस्थित होते. पोटातले जंत गेल्यानंतर त्यांच्या पोटाला म्हणजे त्रास होते, अगर मधून ती स्वच्छ झाल्यामुळं संडास लागल्यामुळं ती गळून जाते, म्हणून त्यांना हे टॉनिक देण्याची गरज असते. हे ब्रुटॉन आहे. शेळी वेल्यानंतर 10 दिवसाला एकदा आणि परत 1 महिन्याच्या अंतरानं 2 वेळेस पिल्ल्यांना डिवर्मिंग करायची असती. तर ह्या पिल्ल्यांसोबत आम्ही मोठ्या बकऱ्याला, म्हणजे आमचा ब्रीडर बोकड आहे, त्याला आम्ही डिवर्मिंग केली होती. ही बघा ब्रुटॉन. आणि आता त्या बकऱ्याला ब्रुटॉन द्यायचे आणि ज्या बकऱ्याला आपण ब्रुटॉन देणार आहोत.
तुम्हाला दाखवण्यासाठी औषध काढले. हे बघा, हे ट्रायसोल आय नावाचं औषध आहे आणि ह्यांना आपण सकाळी परवा दिवशी सकाळी 5 वाजता डिवर्मिंग केली. हे सरकारी दवाखान्यातून घेतलेले. आणि हे आहे ब्रुटॉन, जे डिवर्मिंग केल्यानंतर तिसऱ्या दिवशीपासून द्यायचं. तर माहितीपूर्ण व्हिडिओ होता, कसा वाटला कमेंटमधून जरूर सांगा. व्हिडिओ बघितला धन्यवाद.